तर रामकृष्ण हरी. आज आपल्याला थोडा <clears throat> लाईटमुळे उशीर झाला आहे, पण काय हरकत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये थंबनेलमध्ये आपण जसं दिलं आहे की कीर्तनातील, भजनातील आणि हरिपाठामध्ये विठोबा रखुमाई, त्याचप्रमाणे ज्ञानोबा तुकाराम, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली, आता हे कोणत्या पद्धतीने किंवा कसं वाजवायचं किंवा त्यासाठी कोणते बोल वाजवायचे हा आजचा विषय आहे. तर एक सांगायचं तात्पर्य असं की किंवा मुद्दा सांगायचा मुद्दा असा आहे की प्रत्येक ठिकाणी भजनामध्ये किंवा कीर्तनामध्ये किंवा हरिपाठामध्ये एकाच पद्धतीने रामकृष्ण हरी किंवा विठोबा रखुमाई, त्याचप्रमाणे ज्ञानोबा तुकाराम किंवा ज्ञानेश्वर माऊली हे एकसारखं भजनामध्ये, कीर्तनामध्ये किंवा हरिपाठामध्ये एकसारखं कधीच म्हटलं जात नाही. त्यामुळे आपण ते प्रॉब्लेम आज सॉल्व्ह करणार आहे किंवा कारण कोणत्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने म्हटल्यावर काय वाजवायचं किंवा त्या ठिकाणी कोणते बोल वाजवायचे. आता बोल तर आपले झालेलेच असतात, पण त्या ठिकाणी कोणते वाजवायचे हे माहीत नसतं. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता लाईव्ह करतोय आपण, तर थोड्या वेळामध्ये आपण व्हिडिओ चांगला बनवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जे जे लाईव्ह असतील त्यांनी मेसेज करा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण लगेच आता एक एक मुद्दा घेऊया. तर अगोदर आपण विठोबा रखुमाई घेऊया. आता विठोबा रखुमाई कोणत्या कोणत्या पद्धतीने म्हटले जाते अगोदर ते सांगतो, त्यानंतर ती कशी वाजवायची त्या पद्धतीने सांगतो. आता हरिपाठामध्ये म्हणा, कीर्तनामध्ये किंवा भजनामध्ये एकदा जी सरळ सरळ विठोबा रखुमाई असते ती या पद्धतीने म्हटली जाते. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, या पद्धतीने म्हटली जाते. आता या ठिकाणी स्वर वगैरे लागत नाही, आपण स्वर लावलेला नाही, त्यामुळे तर समजून घ्या फक्त.
त्या ठिकाणी काय वाजवायचं? आता सर्वांचा धागिणात्ता अगी गीता घी गीता अगी गीता हा बोल झालेला आहे, किंवा गीता घी गीता गीता घी गीता हा बोल झालेला असेल तर हा बोल त्या ठिकाणी वाजवू शकता. कसं तर विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई या पद्धतीने वाजवू शकता. तर त्या ठिकाणी व्हेरिएशन म्हणून तुम्हाला जर सरपटी येत असेल सरपटी वाजवू शकता त्या ठिकाणी. त्यामध्ये जे बोल ॲड होत असतील, बसलेले असतील ते बोल वाजवू शकता. आता सरपटी कोणती चालेल आपली? धातिरी किट तक तातिरी किट तक तातिरी किट तक तातिरी किट तक ती चालेल. धिकिट तागिनीची झालेली असेल ती चालेल. धातिरी किट तकची प्रकार झालेले असतील तर ते पण त्या ठिकाणी चालू शकतात. तर वाजून दाखवतो. विठोबा रखुमाई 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 या पद्धतीने हे झाली सरळ सरळ. आता त्या पद्धतीने त्यानंतर एक तालावर सुद्धा म्हटले जातं, ज्या पद्धतीने विठोबा रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई या पद्धतीने म्हटली जाते. आता फक्त तुम्ही ताल समजून घ्या, कसं म्हणतात ते समजून घ्या. आता त्या ठिकाणी काय वाजवायचं? त्या ठिकाणी मग आपले खेमटा प्रकार जो असतो बोलाचा तो वाजवायचा आहे. आता ज्यांचं झाला नसेल त्यांच्यासाठी एकदम सरळ पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. तर त्या ठिकाणी आपण एका व्हिडिओमध्ये लग्गी घेतली होती 10 धाती, तीच लग्गी उलटी करायची आहे फक्त धाती 10 धाती 10 या पद्धतीने लग्गी समजावून घ्या किंवा लिहून घ्या. धाती 10 धाती 10 जी 10 धाती ता धाती आहे तीच उलटी करायची आहे. धाती 10 धाती 10 या पद्धतीने आहे. तर आता कसं म्हणायचं आणि कसं वाजवायचं? विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोला विठोबा विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई या पद्धतीने वाजवायचं. आपण एकदम शार्पमध्ये शांततेत सांगत आहे, कमी आवाजामध्ये आजचा व्हिडिओ घेत आहोत. तर हे झाले विठोबा रखुमाईची. यापेक्षा वेगळ्या प्रकारे काही म्हटले जात नाही, माझ्या तरी निदर्शनात आलेलं नाही, त्यामुळे हे दोन प्रकार मला माहिती आहेत, या पद्धतीने आपण सांगितले आहे. त्याचनंतर काही ठिकाणी पद्धतीने म्हटलं जातं. आता एक पद्धत अजून आठवली ती पण सांगतो. आता जी पद्धत आमच्याकडे भजनामध्ये म्हटली जाते, आता सगळीकडेच म्हटली जात असेल त्यामुळे तर ती म्हटली जाते. तर कशी आहे? तर या पद्धतीने जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय. आता या ठिकाणी काय वाजवायचंय? डायरेक्ट आपली जी आपण धाती धावला की सांगितली ती स्विच वाजवायची या ठिकाणी. धा धाती ता धाती. दुसरी येत असेल तरी वाजवू शकता, पण लगीने सुरुवात केली तर एकदम उठावदार भजन होतं. जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. या ठिकाणी भजनी वाजवायचं आहे. जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. या ठिकाणी विठोबा रखुमाईचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे. तर यानंतर आता ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम भजनामध्ये किंवा दिंडीमध्ये, आता भजनामध्ये कमी प्रमाणात म्हटलं जातं, काही काही अभंगामध्ये ज्ञानोबा तुकाराम हे म्हटलं जातं बरं का. आता ज्याप्रमाणे अभंग आहे तो म्हणून सांगतोय. आधी रचिली पंढरी हा अभंग आणि त्याची जर अशी चाल असेल, आधी रचिली पंढरी, त्यामध्ये पण म्हटलं ज्ञानोबा माऊली तुकाराम. तर या ठिकाणी एकच बोल आहे ज्ञानोबा तुकारामला, म्हणजे त्यासाठी भरपूर बोल आहेत, पण एक कोणता पण वाजवला तरी चालेल. त्यासाठी आपण एक बोल धावत्या वेळेमध्ये घेऊया. तर त्यासाठी बोल घ्यायचा धिन धा ग धा ग धिन ता ग ता ग धिन धा ग धा ग धिन ता ग ता, या पद्धतीने ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हटलं. आता एक आता नवीन पद्धत आलेले आहे, क्लासिकलचा जमाना आहे, त्यामुळे क्लासिकलमध्ये पण म्हटलं जातं. आता एक जे भजन आहे ज्ञानोबा तुकारामचं, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, हे भजन हे पण कसं वाजवायचंय, या बोलावरच वाजवायचंय. धिन धा ग धा ग धिन ता ग ता ग, या पद्धतीने वाजवून दाखवतो म्हणजे कसं विश्वास वाटेल. आता मी सोप्या पद्धतीने सांगतो या ठिकाणी, त्यासाठी थोडे अवघड बोल आहेत, पण आपण अगोदर सोप्या पद्धतीने घेऊ. अशाच पद्धतीने आपण थोडे वेगळे बोल नेक्स्ट पार्टमध्ये एखाद्या दिवशी लाईव्ह येऊन ते कव्हर करू. आता ही पद्धत जी आपण म्हणून दाखवली ती वाजवून सोबत म्हणून वाजवूया. आता ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. या पद्धतीने ज्ञानोबा तुकारामच्या बोलावर या ठिकाणी वाजवतील. आता त्याच पद्धतीने ही चाल दुसऱ्या बोलावर कोणत्या वाजवतील? धागिणता अगी गीता घी गीता अगी गीता या बोलावर सुद्धा वाजवतील. तर बघूया आपण त्या बोलावर ही चाल कशी वाजवायची. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. आणि त्यानंतर याच मध्ये पुढे फास्ट फास्ट होत गेल्यावर धागा त्या लग्गीवर सुद्धा ऍडजस्ट करू शकता. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. आता या पद्धतीने वाजवू शकता. आता ज्ञानोबा तुकाराम या व्यतिरिक्त नाही म्हटलं जाते. तर सर्वात अगोदर सांगायचा मुद्दा असा की कोणताही बोल वाजवण्या अगोदर जर उठावून घेतली, जे लग्गीच्या वेळी वाजवले जातं, डायरेक्टली उठावून घ्यायचं आणि लग्गी वाजवायची असेल तर उठावून अगोदर घ्याच. म्हणजे सुरुवात करताना ज्या पद्धतीने आपण सांगितली ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, असं नाही की एकच लग्गी एकच उठावून घ्या, त्या ठिकाणी दुसरी पण घेऊ शकता. जसं की तिथं ताताची घेऊ शकता, ताकिना ताकिनता घेऊ शकता. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, या पद्धतीने उठावून घेऊ शकता. आता त्यानंतर आता दोन प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेले आहे, एक विठोबा रखुमाईचा आणि एक ज्ञानोबा तुकारामचा. आता राहिला ज्ञानेश्वर माऊली. आता ज्ञानेश्वर माऊली जे म्हटलं जातं भजनात, आता भजनात वेगळं म्हटलं जातं आणि कीर्तनात वेगळं म्हटलं जातं बरं का. भजनामध्ये कधी कधी तीन टाळावर म्हणजे त्रितालामध्ये सुद्धा म्हटलं जातं. जसे की आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली या पद्धतीने. त्या ठिकाणी भजनी ठेकाच वाजावा लागणार आहे. आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली या पद्धतीने. दुसरी एक पद्धत आहे, माऊली माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताबाई ज्ञानेश्वर माऊली.
या पद्धतीने माऊली म्हटलं जातं. आता या दोन पद्धती भजनामध्ये म्हटल्या जातात वेगवेगळ्या प्रकारे आणि कीर्तनामध्ये सरळ सरळ म्हटलं जातं ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका. आता त्या ठिकाणी काही जणांचा असा प्रश्न आहे की जे तीन टाळ वाजवले जातात त्या ठिकाणी काय वाजवायचं, तर तो प्रॉब्लेम आपण या ठिकाणी सॉल्व्ह करू. आता कसं म्हटलं, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम या पद्धतीने. आता त्या ठिकाणी व्हेरिएशन आपल्या आपल्या पद्धतीने देऊ शकता. तर सोपं वाजवण्याचं कसं, धागिनता अगीता घी गीता अगी गीता हा बोल वाजवून सुद्धा ती जागा भरू शकता. तर एकदा म्हणून वाजवून दाखवतो आणि व्हिडिओ आपला शेवट करूया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. त्यामध्ये व्हेरिएशन कसं द्यायचं, त्या ठिकाणी तुम्हाला सरपटी वाजवायची का काय वाजवायचं ते तुमच्यावर आहे. धिन धागा धागा सुद्धा वाजवू शकता. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. आणि जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने 10 10 जरी वाजवलं तरी चालेल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम या पद्धतीने वाजवलं तरी चालेल. तर या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये तिन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहे, विठोबा रखुमाई, ज्ञानोबा तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर रामकृष्ण हरी.